घटना आहे मंचर गारगोटी ST आगाराची पुणे नाशिक जी बस होती त्या बसमध्ये एक हृदयद्रावक आणि अत्यंत भयंकर प्रकार असा घडलेला आहे. आता या तिघीसुद्धा मैत्रिणी होत्या. या तिघी मैत्रिणी, त्यातील एक जी मुलगी होती ती आपल्या माहेरी चालली होती. परंतु काय घडलं पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. बसमध्ये त्यांच्यासोबत असा काही प्रकार घडेल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. ही घटना रात्री 9 वाजता घडली. यामुळे अक्षरशः सर्व स्तरातून महाराष्ट्रातून संताप व्यक्त होतोय. या तिघीजण बसने प्रवास करणार होत्या, परंतु त्यांचा जो प्रवास आहे तो थोडासा लांबेल असं त्यांना वाटलं नव्हतं, कारण की त्यांना संध्याकाळच्या रात्री 9 वाजल्या, त्यामुळे त्यांच्यासोबत अशी घटना घडली. यामध्ये 3 मैत्रिणी होत्या बघा. त्यातील एकीचं नाव होतं स्नेहा, दुसरीचं नाव होतं विद्या आणि तिसरीचं नाव होतं काजल. या तिघीही मोशी येथून मंचर येथे जाण्यासाठी पुणे नाशिक या बसमध्ये बसल्या होत्या. आता यातील काजल जी होती, काजलचे जे माहेर होते कळंब असून त्यांची जी आई होती ती आजारी असल्याने आईला भेटण्यासाठी त्या चालल्या होत्या आणि ही घटना तेव्हाच घडली. मग काजलने सर्वांना फोन केला, स्नेहाला फोन केला आणि त्यानंतर विद्याला सुद्धा फोन केला की आपल्या सर्वांना सकाळी जायचं आहे, त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उरका, आपण STने जातोय, कारण की माझी आई जी आहे ती आजारी आहे, तिला आपण भेटून लगेच येऊया आणि आपण STने जातोय, त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर उठा, आपण लगेच जाऊन येऊयात असं काजल म्हणाली होती. परंतु या तिघींना वाटलं नसेल की आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच असं काही बसमध्ये घडेल. मग या तिघी कळंबकडे रवाना होणार होत्या सकाळी. बस कंडक्टर आपल्यासोबत असं काही करेल असं या तिघींना सुद्धा कधीच वाटलं नसेल. मग ही घटना घडल्यानंतर महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जातोय. अगोदरच काजलला आपल्या आईचं टेन्शन होतं, कारण की ती आजारी होती आणि अशातच त्या तिघींना बसने जायचं होतं. आता अखेर तो दिवस उजाडला आणि त्यानंतर स्नेहा, विद्या आणि काजल जी होती त्यांनी उरकण्यास सुरुवात केली. सर्वांनी आवरलं आणि बसमध्ये बसण्यासाठी त्या तयार झाल्या. स्नेहा, विद्या आणि काजल या तिघी मोशी येथून मंचर येथे जाण्यासाठी पुणे नाशिक या बसमध्ये बसल्या होत्या. आता मंचर येथे आले असता बस वाहक यांना आम्ही नारायणगावचे तिकीट काढतो असं त्या म्हटल्या होत्या. आम्हाला कळंब येथे सोडणार का असं विचारले होते. या तिघींनी नारायणगावचे तिकीट काढले. मग त्यांना कळंब येथे सोडणार का असं विचारल्यावर कंडक्टरसुद्धा, तो वाहकसुद्धा म्हणाला की ठीक आहे, मी तुम्हाला तिथे सोडतो. परंतु रात्री तिघींसोबत असं काही घडेल आणि त्यांना एवढा उशीर होईल असं कधीच वाटलं नसेल. एकीकडे काजलला आपल्या आईचं टेन्शन होतं, आपल्या आईची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे तिला लवकरात लवकर तिकडे माहेरी जायचं होतं, आईला बघायचं होतं, त्यामुळे तेही वेगळंच टेन्शन होतं. स्नेहा आणि विद्या काजलची समजूत घालायची की सर्व काही ठीक होईल, आईला काहीच होणार नाही असं वारंवार ते काजलला सांगत होत्या.
आता स्नेहा, त्यानंतर विद्या आणि काजल जी होती या तिघी पुणे नाशिक या बसमध्ये बसल्या होत्या. मंचर येथे आले असता बस वाहक यांना आपली नारायणगावचे तिकीट काढले, आम्हाला कळंब येथे सोडणार का असं विचारले होते. त्यावेळी बस वाहकांनी सुद्धा, त्या कंडक्टरने सुद्धा असं म्हटलं होते की ठीक आहे, मी तुम्हाला तिथे सोडतो. त्यानंतर तिघीही बसमध्ये बसल्या. आता हळूहळू उशीर व्हायला लागला, अंधारसुद्धा पडू लागला. रात्रीचे 9 वाजले. काजलला अगोदरच टेन्शन होतं, त्याचबरोबर अजून टेन्शन वाढत चाललं. विद्या आणि स्नेहा ज्या होत्या त्या काजलची समजूत घालत होत्या, सर्व काही ठीक होईल, तू अजिबात काळजी करू नको. परंतु पुढे कंडक्टर असं काही करेल की असं त्यांना कधीच वाटलं नसेल. त्या म्हणाल्या, आम्ही नारायणगावचे तिकीट काढतो, आम्हाला कळंब येथे सोडा असे त्यांनी विचारलं होतं. त्यावेळी बसवाहकाने आम्ही तुम्हाला कळंब येथे सोडू असे सांगितले. त्यानंतर त्या तिघीही बसमध्ये निश्चिंत बसल्या होत्या. आता त्यानंतर त्या तिघीही बसल्या होत्या. गाडी मंचरच्या पुढे एक लहरे बाह्य वळणावर आली असता रात्री 9 वाजता वाहकाने त्या तिघींसोबत काय केलं पहा. आता गाडी मंचरच्या पुढे एक बाह्य वळण आहे तिथे आली. मग कंडक्टरने अचानक रात्री 9 वाजता त्या वाहकाने त्या तिघींना तिथेच उतरवलं. त्यावेळी त्यांनी असं विचारलं की तुम्ही आम्हाला कळंबला सोडणार असे म्हणाला होता. आम्ही नारायणगावचे तिकीट काढले होते, हे काही बरे नाही असे त्या म्हणाल्या. त्या तिघेही पुढे म्हणाल्या की एवढा रात्रीचा अंधार झालेला आहे, आता आम्ही काय करू, आमच्यासोबत बरं वाईट घडलं तर. कंडक्टर काका असं काही करू नका, मला रात्रीचं सोडू नका, त्या वारंवार विनवणी करत होत्या. आम्ही नारायणगावचे तिकीट काढले होते, हे काही बरोबर नाही असे ते वारंवार तिघीजण म्हणत होत्या. परंतु बस वाहकाने आम्हाला या भागातील जास्त माहीत नाही असं तो म्हणला. तुम्ही या ठिकाणीच उतरा, मग तुम्ही पुढे जा, तुमची तुम्हीच बघा असं त्यांनी सांगितलं. तर एकीकडे काजलची आई आजारी असल्यामुळे काजलला हे वेगळंच टेन्शन होतं. काजल हिचं माहेर जे होतं ते कळंब होतं. त्यांच्या आई आजारी असल्याने आईला भेटण्यासाठी येताना ही सर्व घटना घडली. जेव्हा कंडक्टर रात्री 9 वाजता या तिघींना तेथे बाह्य वळणावर उतरवत होता तेव्हा तिघीसुद्धा प्रचंड घाबरल्या. आता काय करायचं, या अंधारात आपण कसं जायचं असा त्यांना प्रश्न पडला. कंडक्टरसुद्धा म्हणाला, तुम्ही आता इथून पुढे तुमची तुम्ही बघा, मी तुम्हाला इथे सोडलेलं आहे. परंतु त्या म्हणत होत्या की आम्ही नारायणगावचे तिकीट काढलेले आहेत, तुम्ही म्हणाला होता की कळंब येथे सोडतो. दरम्यान त्यांना गाडीच्या खाली उतरवल्यानंतर त्याच ठिकाणी एक पत्रकार होते, आयुब असं त्यांचं नाव होतं. मग त्यांनी काय केलं, हे सर्व प्रकार पाहिला. त्यांनी बघितलं की तिघीही प्रचंड घाबरल्या होत्या. त्यांनी अगोदर असा कधीच प्रवास केला नव्हता किंवा त्यांना असं कधीच कोणी रात्री उशिरा असं सोडलं असेल. ते त्यांच्या जवळ गेले, काय झाले असं त्यांनी विचारलं.
तेव्हा काजल म्हणाले की माझे माहेर कळंब आहे, माझ्या आईची प्रकृती खूप चिंताजनक आहे, त्यामुळे आई आजारी असल्याने मला तिला भेटायचं आहे आणि रात्री तर असा अंधार झालेला आहे, खूप उशीर झालेला आहे, आम्ही काय करू, असं त्यांनी शेख यांना म्हटलं होतं. जे आयुब शेख होते त्यांनी कळंब गावात सुरक्षितपणे त्यांना सोडलं. त्या तिघीही प्रचंड घाबरल्या होत्या. अंधारात उतरल्याने या महिलांना काय करावं, या तिघींना काय करावं हे सुचत नव्हतं. त्यामुळे महाराष्ट्रातून प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबतची तक्रार ST आगाराकडे आलेली नाही. तक्रार आल्यानंतर कारवाई केली जाईल, परंतु अशी घटना पुन्हा होऊ नये यासाठी सर्व चालक व वाहकांना सूचना दिली जाईल आणि त्याचे पालन न केल्यास कारवाई केली जाईल. बस वाहकांनी सांगितलं होतं की तुम्हाला कळंब येथे नक्की सोडतो. त्यानंतर त्या तिघीही बसमध्ये बसल्या होत्या आणि एकलहरे बाह्य वळणावर बस आल्यानंतर अचानक रात्री 9 वाजता त्या वाहकाने त्या तिघींना सुद्धा तिथेच खाली उतरवलं. मग त्यानंतर त्या तिघी घाबरल्या होत्या. त्या म्हणत होत्या की तुम्ही कळंबला सोडणार होता, मग आम्ही नारायणगावचे तिकीटसुद्धा काढले, हे काही बरोबर नाही, आम्ही एवढ्या अंधारात कसं जायचं, असं त्या तिघी म्हटल्या होत्या. त्यानंतर वाहक म्हणाला, आम्हाला या भागातील काहीच जास्त माहीत नाही, तुम्ही याच ठिकाणी उतरा आणि तुमचं तुम्ही पुढे बघा, असं तो म्हटला होता. आणि त्यानंतर त्या पत्रकाराने अशा प्रकारे त्या तिघींची मदत केली होती. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.